सात वर्षाची मुलगी झाशीची राणी लक्ष्मीबाई, तिचं सात वर्षाची असताना लग्न झालं. सोळाव्या वर्षी मुलगा झाला. सतराव्या वर्षी झालेला मुलगा मेला. एकोणीसव्या वर्षी नवरा मेला आणि बावीसव्या वर्षी झाशीची राणी मरण पावली. पण चंद्रसूर्य आहे तोपर्यंत भारतामध्ये बावीस वर्षाची लक्ष्मी अमर आहे. बावीस वर्षाचे ज्ञानोबाराया, बत्तीस वर्षाचे जगद्गुरु शंकराचार्य, एकोणचाळीस वर्षाचे स्वामी विवेकानंद, चाळीस वर्षाचे नाथ महाराज, बेचाळीस वर्षाचे तुकोबाराया, एक्कावन्न वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज, पासष्ट वर्षाचे भगवान बाबा. हे लोक जास्त दिवस जगले नाही, पण इतिहासामध्ये अमर आहेत, कारण तारुण्यपणाला लावलं, समर्पित केलं. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरोनी राहू.